नवीन रोजगाराचा कल पाहून उमेद अंतर्गत निसर्ग संपन्न असलेल्या कोकणात पर्यटनाच्या दृष्टीने महिलांचा देखील विकास साधता यावा म्हणून संघर्ष महिला प्रभाग संघ हर्णे यांना जिल्हा प्रशासनाकडून प्राप्त झाली टुरिस्ट बस. यामाध्यमातून आर्थिक सक्षम होणाऱ्या महिलांची ही यशोगाथा.
नमस्कार, माझं नाव ज्योत्स्ना अजय डडेमल. मी हर्णे प्रभाग समन्वयक म्हणून पंचायत समिती दापोली येथे कार्यरत आहे. ऑगस्ट 2024 मध्ये आम्हाला सिंधुरत्न समृद्ध योजनेअंतर्गत ही गाडी मिळालेली आहे. महत्त्वाचं म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 4 तालुक्याला 4 टुरिस्ट बस मिळालेल्या, त्यापैकी ही दापोली तालुक्याला मिळालेली एक टुरिस्ट बस आहे. या टुरिस्ट बसच्या माध्यमातून उद्देश असाच होता की दापोली हे पर्यटन स्थळ आहे आणि पर्यटन स्थळ असल्याकारणाने अनेक पर्यटक इथे फिरायला येतात. तर बरेचशी लोक ट्रेनला येऊन इथे लोकलला त्यांना फिरायला नसतात, तर तेव्हा या गाडीचा उपयोग त्याच्यासाठी होऊ शकतो. उमेद हे असा प्लॅटफॉर्म आहे की ज्या माध्यमातून आमच्या बऱ्याचशा महिलांचे होमस्टे, खानावळ, त्याच पद्धतीने स्वतःचे पर्यटन स्थळ सुद्धा त्यांच्यावाले आहेत. त्याच माध्यमातून आमच्याच महिलांपर्यंत, महिलांच्याच खानावळीमध्ये किंवा हॉटेलमध्ये त्यांना राहायची व्यवस्था, त्याच पद्धतीने त्यांना जेवणाची व्यवस्था आम्ही करून देणार. काही दिवसांनी ट्रेनिंग देऊन एक लेडीज ड्रायव्हर सुद्धा आमच्याच महिला बचत गटातीलच महिला गाडी ड्रायव्हिंग करण्याचा उद्देश आमचा पुढचा आहे. आमचे राज्यमंत्री माननीय योगेशदादा कदम ह्यांनी सुद्धा आम्हाला त्याच बाबतीमध्ये खूप मोठा म्हणजे सिंधुरत्न समृद्ध योजना ही आणण्याचं आणि हे राबवण्याचं त्यांचा याच्यामध्ये खूप मोलाचा वाटा आहे आणि ही गाडी आम्हाला सिंधुरत्न समृद्ध योजनेमार्फत मिळालेली आहे. तर त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत. जसं अनेक कार्यामध्ये महिला पुढे चाललेल्या आहेत, जसं बेनिफिट आम्हाला झालेलं आहे, त्याच पद्धतीने महाराष्ट्राला सुद्धा याचं नाव लौकिक करून महिलांनी मोठं कार्य केलेलं आहे. निरंतर असंच कार्य आम्ही हे करत राहू, महिलांना पुढे नेत जाऊ आणि अशीच प्रगती पुढे करत राहू. महाराष्ट्राचं सुद्धा नाव याच्यामध्ये मोठं करत राहू, उमेद अभियानाचं का नाव सुद्धा मोठं करत, आमच्या तालुक्याचं नाव मोठं करू आणि आमच्या प्रभाग संघाचं नाव सुद्धा मोठे करून पुढील आम्ही भरभराट करत राहू अशी तुम्हाला शाश्वती देते.